वन टू थ्री हो हा कॅन्सर कॅन्सर.
दिवा कॅन्सल.
बघ हा बघा, थांबा मी आता तो
हा बा, हा आपला बाहुबली.
हा बघा, तोडलेला दाखवतोय.
दाखवतो. हा बघा
ओ
गजब आहे.
हा.
छत्री.
अरे हा जा जापनीज ब्लॉगर आहे.
ओय ओय थांबा ए कोय कोय रातची बाई कुठली असतोय?
कुठंच नाही.
कुठे गेली?
आहेच नाही, आहेच नाही, आहेच
इकडं.
व्हॉट
नाही,
नाही.
आहेच ना.
आहेच.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता काय कंटेंट नव्हता, तर आता एक कंटेंट भेटला आहे.
गाडी कुठे घेऊन गेला?
आपण जाणार आहे रानात कैऱ्या काढायला. तर आपली सगळी गँग आहे, कैऱ्या काढणार आणि तिथंच खाणार. म्हणजे आम्ही कोकणी माणसं ना, आम्हाला काय ना विषय की प्रोफेशनल टाईप पाहिजे, हे त्या आंब्याखाली बसायचं आणि डायरेक्ट रेटवा रेटवी.
ए ए मदन मंजिरी चटणी मीठ घेतली.
चटणी मीठ घेतले, चटणी मीठ घेतली वगैरे.
अरे नाही विसरलो.
अरे जा लवकर घेऊन ये चटणी मीठ. अरे अशी चटणी मीठ घेतात आणि घरी विसरतात. आता आपल्याला वर जायचे,
ती वातावरण करून देतो.
आहे आपली मदन मंजिरी दाखव.
माझ्या मागं डोंगर आहे ना, तिथे जायचंय. मदन मंजिरी
मदन मंजिरी
有人，
अरे मुंबईवरनं खास बोलवले तिला.
ईशा.
आणि आपला डॉन माणूस, तर डॉन माणसानं काल कापली होती केस.
आता बघा रे.
तर लुक बघा, लुक
हे
ए लुक बघा, डेंजर.
बघा, एकदम क्लासिक लुक आहे. असा लुक फक्त आपल्या पिचरवाडीत सुजल कुंभारकडे याच्याकडेच दिसल.
पित्तवाडी सुजल कुंभार.
आणि आपला बॉट
बॉबकट मारलाय.
有人，
बॉबकट.
बॉबकट मारून आलाय, ऐंशी रुपयाची केस कापलाय त्याने. तर आर्यन गेलाय आता चटणी आणाय.
ए ऐंशी रुपयाची केस गावा गेला, चार तास एसीत बसलाय.
हो हो खरंय.
एसी एसी ते वसूल झाले ना पैसे त्याचे.
एसी वसूल झाले, ऐंशी रुपये वसूल झाले माझे एवढे.
आयला पण केस
मग
चेतन, या उन्हात ना आपण बाहेर पडलो.
बॉबकट मारला. ऊन म्हणजे यार कोकणी माणसं आपण, काला असलो म्हणून काय आलं, चॉकलेट बॉय आहे.
कोकणी हो.
चॉकलेट.
पोरी काय म्हणते?
अरे पोरी ना मरू दे, पोरींचा विषयच धरायचा नाही.
पोरी म्हणते याला नको करा.
हा ऊन बघ ना काय बेकार आहे पण बघ, गोरा झालो त्या उन्हाने.
काय थांब, त्याला येऊ दे.
तो येईल ना, आपण तसं कंटिन्यू करू चालत चालत.
चल ना जरा सावलीत चल ना.
इथे सावली, इथे थोडं थांबू.
बघ गॉगल कसं लागतं.
अरे भाईचा गॉगल बघा, ह्याला याला हारला पण गॉगल जिंकून आला.
हिचा गॉगल सव्वीस जानेवारीला फॉर्म भरला.
फ्री फ्रीचा गॉगल. हा आता हा भाई आपल्याला चमकताना दिसणार आहे कुठं?
P L
S P L.
S P L पर्व तिसरे.
सर्व तिसरे.
आणि हा आयकॉन, हा आपला बॉटचा आयकॉन आहे. ह्याचा थरार पाहायला मिळेल एस पी एल मध्ये, तर तुम्ही नक्की पहा.
नाही रे,
कारण त्याची बॉलिंग आहे ना अशी धुवाधार बॉलिंग आहे. थांबा, कुठे चालले हो, त्याला येऊ दे.
सावली कुठे आहे?
आता स्वतः बोलतोय पुढे चाल.
सावली इथं नाही आपल्याला. तर दोन मिनिटं थांबा, आर्यन येतोय, तर तो आल्यावर कंटिन्यू करू, काय विषय नाही. आता आपली चटणी मीठ आले, हे चटणी मीठ दाखव. ही चटणी मीठ आणि आपली गँग आयकॉन प्लस आयकॉन.
अरे लाव ना.
धर हे लाव.
आणि आता चला डायरेक्ट वरती रानात चला, रानात चला मित्रांनो. आता लवकर लवकर चाललोय कारण ऊन आहे, आंब्याखाली आम्हाला सावली भेटेल. ते आपले डॉन, ते एक एक असे काले होऊन बसलेत ना, एवढी चिंता पडली त्यांना की कधी पोचतोय.
डॉन माणूस
ते ही आमची मदन मंजिरी, हा तर ती लवकरच आंबे पाडताना दिसल.
लावणी दिसेल तुम्हाला लवकर.
लावणीचा थरा लवकरच लावणीचा थरा.
हा हा भाईची लावणी आहे.
नाही बा, इथे
लावणी किती तारखेला होईल? तब्बल दहा तारखेला लावणी आहे भाईची. तर दहा तारखेपर्यंत तुम्ही वेट केलं तर ती लावणी दिसेल तुम्हाला.
ठिकाण सांग.
ठिकाण आपलं लोकेशन काय रे?
ए, चल पुणे.
चल नाही, पुणे नाही, पुणे नको.
पुणे नको रे, आपलं आपण स्थळ सांगू. आता एक जत्रा येते आपली नऊ तारखेला पोलादपूरची. डायरेक्ट तिथं आपण बॉटचा हे ठेवला आहे डान्स, लावणी ठेवली तिथं.
नाही, तिथे नको, पैसे जास्त जमतात.
तर सगळ्यांना तिकीट वगैरे घ्या, कारण की आम्ही फुकट कोणाला दाखवणार नाही.
तमाशा एक ए माचल्याची करायची.
तर हे बघा असा काहीतरी व्ह्यू आहे इथला. आणि तिकडं आंबा आहे, इथं मागं पण आलो होतो, पण काय विषय नाही.
हा काय काय केला आंबा?
आता रिटर्न आलो आपण.
केला आंबा कुठला?
हा हा इकडचा हा केला आंबा म्हणजे एडा आपला आंबा आहे.
आलेच काय केलं आंबा तुझे तर तुझ्याला केलं भेट.
तर असा काय आंबा आहे हा बघा, असा काहीतरी आंबा आहे. आणि आता पाडायचेत. तिथं आंबा आहे बॉट. पहिल्याच अटेम्प्टमध्ये पाडलास तर आज आपले पाचशे सबस्क्राईब पूर्ण होणार.
हा एवढ्या लगेच ना ना
हा तर बघ, आपल्या सबस्क्राईबसाठी एवढं तू करत असशील तर ठीक आहे.
दगडी दे
दगड शोध, दगड शोध. हे काय शोध लावतायत?
बाबा आला
आंबा बघतो आहे का
सुजल चढतोयस वर?
कुठून चढतोय, इथून चढतोय का तिथून चढतोय तेच माहित नाही त्याला.
ए कुठून चढतोयस?
दोन्हीकडून चढू शकतो आपण.
हा मग चढ, काय तू लवकर बघ.
अरे नको चढूस,
नको पण ही दगड्या मारतायत.
ऐक
माझा पान ना राहिला.
चढू दे.
हा आपला बॉट आंबा पाडतोय.
अरे थांब, दगड्या मारून दगड्या मारून दे, दगड्या मारून.
तर काहीच बघू आपण आपल्या सबस्क्राईबसाठी काहीतरी करतोय का नाही.
ना
नेमचा विषय नाही रे. हा इथं आंबा आहे असा.
त्याचा आयटमवर प्रेम असेल तर करेल, पाडल तर पाडल.
तर हा आयटमवर प्रेम असेल ना तर आंबा पाडणार, नसेल तर नाही पडू शकत. हा बा हा अशान डोकं फोडल.
अहो कोण हा याची नाहीच आहे अरे मला.
ए बदक जाऊ दे रे, तुझ्याबद्दल काय बोलू. ए आर्यन साईड हो यार.
पाडला बघ मी.
कुणी तू पा पडलेला घेशील आणि म्हणून पाडला.
अरे पाडला, आयटमचा सवाल आहे.
चल लवकर राज, आयटमसाठी एक अटेम्प्ट आयटमसाठी होऊन जाऊ दे.
अरे बालसं दगडी
चल आई ग,
अरे जवळपास पण नाही, शी जवळपास पण नाही.
ती जवळपास पण नाही गेला.
ए उठा उठा.
काय ह्याच झालं?
थांब, आता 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 ती
हा बघा
आहे
तिथे आसपास नको इथं
याच्या आसपास पण आयटम फिरकणार नाही. उगो भय भय भय.
शी शी.
दगड्यांची कमतरता आहे.
दगड्यांची कमतरता. आमचा बाब्या आला नाही, नाही तर दगड्या आरामात भेटल्या असत्या.
आयटम साठी काय बोल नका, आयटम लॉक बघते, आयटम लॉक बघतो, आयटम साठी आंबा
हे एवढा फेमस झालो मी.
आमची नाही बघत, आमची नाही बघत.
हा बॉट एवढा फेमस झालो.
हा आयटम नाही तर बघल कुठं ना.
ए देवा यार, काय ना बोलायचे एवढं बघ, एवढं पर्सनल नाही जायचं रे. आणि त्या भानगडीत पडू पण नका.
No single only block only
No only blogs, only blogs.
ए आता मी आता मी पाडणार,
cricket.
हा बघू ना, तर पाडून दाखव.
मी पाडणार.
चल चल बो ए आंब्यान आंबा पाडतोयस?
हा मग काय.
हा बघ, आणि तो गेला मग बसा बोंबलत.
आता बघ, थांब चष्मा काढू दे.
नाही नाही जवळ
ती कशी गोष्ट आहे, काट्याने काटा निघतो ना, तसं आंब्याने आंबा काढतोय.
धरू
ए दिवा, तो पण आंबा गेला आणि हा पण नाही.
तो बा पल्ला
टाकलं रे.
अरे दगड आण रे.
परत परत परत
आणि हा असा काही आमचा जंगली माकड. तर हा बघा, ए देवा उतरला खाली.
आता मी पण
अरे तुम्हाला आंबे पाडा आणलंय.
आंबच पाडतोय.
हा
फक्त का बघू आपण आता.
अच्छा
आता पाडणार.
यार, तुम्हाला आणून ना इथं असंच फुकट जीवन आहे भाई.
हा बघ केवढा घेऊन आलोय बघ.
आणि दगड्या पण भेटत नाहीत का, आंबा पण पडत नाहीत. पाडा जाते खायला आलेत पण आंबा नाही. बरं तुला भेटेल काय दगड आज? हे बघा काय विषय ह्याचा काय समजत नाही मला. हा तीन दगडीत पाडणार, बघू ना आपण किती दगडीत पाडतोय.
इथं दगडीची आहे कमतरता.
इथे दगड्या नाहीत आणि हा म्हणतोय तीन दगडीत पाडणार.
अरे मी तुझा हे कुठे लावला?
तो त्या मागं अडकवलाय त्यांनी. तर आपला बदक काहीसा दगड्या शोधताना अडकला.
आता बघ थांबा, आता बघ
यांच्यानं काय पडणार नाही. हा बघा बघा, हा
पल्ला
पाडला बघ तो बघ, अर्धा दोन तुकडं दोन, अजून एक पाडणार.
पडला पडला. ज्याला पाडत होता तो नाही पडला, पण वेगळाच पडला.
हा पाडायचा आहे, वेगळा नाही.
ए पाडला तो पाडायचा नाही, मी त्याच्यावर नेम धरला ना.
तो बघ, तो तिथं तसाच आहे.
नाही ग बस.
<laughs> आता आपण पाडणार.
हे देवा, फांदी पाडतोय.
आधी तो आम मारणार दोन तुकडे करे.
हा भाई आयटमसाठी प्रयत्न करताना
राज डोक्यात पाडशील थांब.
काहीसं अवघड आणि काहीसं सोपं आव्हान आहे त्यासमोर, पण तो पूर्ण करेल का बॉट?
नेमच लागे नाही.
हटी रे
हे दगड आणा रे.
को बय बय बय.
हा जो डोक्यात बिकात मारशील. हा बघ बघ असला ठोका होता ना.
व्हिडिओ बंद करतो म्हणजे कसं आंबा पडेल तुमच्यानी. आंबा दिसत नाही. गॉगल काढ, गॉगल. किती लाखाचा आहे बॉट? बघू दे बघू दे.
हे राज माझा बघ दिसेल.
साडेचार लाखाचा आहे
हा काल घेतलास ना?
दीड लाखाचा, दीड लाखाचा
काल.
तुला फुकट भेटला पण. <laughs> हे नको सांगू तू. मित्रांनो आता आंबे पाडले ते बघा, एक नंबर हापूस आंबा आहे.
घाम आला,
आणि आमची चटणी.
घाम आला, घाम
आणि ह्याचा घाम निघालाय दगड्या मारून
वाटव लागलं पार
वाटवला. आणि हे काय आम्ही असं सगळं हासिल केलंय. हा बघा आंबा बघा, तोंड नाही आंब्याला, काय तोड नाही कोणाची.
तोड
हा मी पाळलाय,
आता याला तोड, फक्त याला तोड, बाकी आपण बघू. तर आंब्याचा जरा खाऊ एक नंबर.
ए याला मी पाडला, याला मी पाडला, याला मी कुठं याला मी पाडला.
कुणी पाडला?
हे बघ, याला मी पाडला, याला मी पाडला.
सांगून पाळलाय मी तीन दगडी.
हा ठीक आहे, मग फोड फोड लवकर, फोड फोड लवकर फोड.
मी पण सांगूनच पाडलाय.
मी खायला आहे, मी खायला आहे, मी पाहिलं, मी खायला आहे.
हा लवकर फोड फोड फोड.
कंटिन्यू.
ए देवा,
कसा फोडू?
ए हा बघा.
ए चित्तने सांगितलंय.
हा तर तुम्हाला येत नसलं तर तुम्हाला मी दाखवतो की ह्याच्यामध्ये मोबाईल ठेवायचा कसा.
चीज गायच, चीज गायच.
हा
आणि काढायचा कसा?
हा हा नवीन नवीन
आता मी दाखवतो नवीन कंटेंट, नवीन कंटेंट बॉक्स.
रे बघा, अशी जर तुम्हाला रानामध्ये कुठे चटणी न्यायची असेल तर हे तुम्ही घ्या आणि अशी चटणी अडकून घे न्या.
एक मिनिट, हे करके दिखाव. असं नाही घ्या. नाही घ्या असं, असे आगले डायरेक्ट तोंडात गेले पाहिजे.
हा हा तर हे थोडंसं आपण हे आंबे तोडू.
धर.
तोडा आंबे तोडा. हे पण ठेवायला काय आणलं नाही. हा बाहुबली
थांब, तोडणार तोडणार मी बघा.
शकत
वन टू थ्री हो. हा.
दिवा
कॅन्सल कॅन्सल.
कॅन्सल.
बघ हा बघा, थांबा मी आता तो
हा बा, हा आपला बाहुबली.
हा बघा तोडलेला दाखवतोय.
डॉक्टर. हा बघा
थांब दोन मिनिटं.
कोसा
ओ
छत्री.
अरे हा जा जापनीज ब्लॉगर आहे.
ओय, अरे थांबा. ए कोय कोय रातची बाई कुठली असतोय?
कुठे गेली?
आहेच नाही, आहेच नाही, आहेच नाही,
व्हॉट आहेच ना
नाही आहेच नाही.
आहेच नाही.
ब्लॉग बिग बघितला नाही बघत.
नाही बघत आयटम लाव बघते बाबा नीट.
एवढी इज्जत ठेवलीस माझी.
ये तो बघ आंबा.
तर आपले आज दीडशे फॉलोअर्स कंप्लीट झालेत, सबस्क्रायबर्स.
ओ वाचला कसं आहे
तर सपोर्ट करा, लवकरच पाचशे होतील. तुमचा सपोर्ट असेल तर सगळं काय होईल, त्या विषय नाही. तर मित्रांनो आंबा आंबा असे एक नंबरमध्ये.
बदकाचे पाय.
आता चटणी टाकतो त्याच्यावर जरा. ही चटणी टाक, चटणी टाक, चटणी टाक.
काय आलं
ए चटणी टाक.
तर बदक,
आज आम्हाला काय सांगितलं माहितीये का?
आमचा बदक नाही दोन डॉन.
आज मॅडमने काय सांगितलं माहितीये का? नद्या कशा सगळीकडे पसरलेल्या असतात, तसं बदकाचा पाय सगळीकडे आजूबाजूला पसरलेला असतो, तसं आपला सुजलचा पाय पसरलाय.
हा काय रे कराल.
धर.
आंबा चटणी टाक की. हा चटणी ही बघा एक नंबर पद्धतशीर.
खाणार तर नाही उगाच.
कोण खाणार खाणार सगळं खाणार, एक नंबर. ही हा मॅगोडा
अरे मी कसं लागलो हे बघ. अरे यांना काय करू मी?
चटणी दे.
अरे मी काय करू?
हे काय काय निवदा भात ठेवलाय?
निवदाबाद. तर दिस is कॉल्ड आंबा, हापूस आंबा एक नंबर आहे.
निवदा फोड.
साखर टाकणार.
साखर तर खातो दोन मिनिटं, भेटू पुन्हा, काय विषय नाही आपला.
अय ही बाई जुन्या जुन्या लोक बघ,
बातकाचा काय विषय बदक.
बदकाला पाय पाच पाच पाय असतात. सुजयला किती?
अरे हा डॉन का गप बसलाय रे, का गप बसलाय?
आंबट आहे आंबा.
हा
हा आमच्या करिअरला भावणार आहे. आंबट म्हणतोय, हापूस आंबा आंबट म्हणतोय असतो
काय नसतो का?
हा बघा केवढा आहे.
काय? अरे भाई कोणाचा आंबा आहे माहिती ना?
मागू नका, देणार नाही.
तुम्हाला आंबे पाहिजे तर सबस्क्राईब करा, तुमच्या घरपोच आंबे आणून देतो डायरेक्ट पेट्या. अशी मजा घ्यायची ना तर बाहेर पडा, त्याशिवाय मजा नाही भेटणार.
बाहेर मला फिराय या, अंगणात याल.
<laughs>
What is your name? I am Aryan.
What is your name?
Aryan.
What is what is
Aryan.
घातक येत रे एक एक.
अरे काय राज डिओ डिओ आमचा.
तर मित्रांनो आंबे खाऊन झाले मस्त एकदम राचकणी, पोट बीट भरलेत.
हे बघा
नाही तो विषय नाही घ्यायचा. आणि आता थोडेसे आंबे घरी घेऊन जातो, घरनं मागणी आले
घरून जातोय या बघा. चटणी बिटणी तर ठेवले.
तर घेऊन जातो. आणि ब्लॉग कसा वाटला एकदम लाईक बिक करा आणि सबस्क्राईब करा भाई. आपल्याला पाचशे सबस्क्राईब कंप्लीट करायचे तर सबस्क्राईब करा आणि काय विषय नाही. तर जातो आता घरी आणि बस एवढाच ब्लॉग इथे एंड होईल.
नाही हे दाखवा, हे राहिलेलं दाखवायचं
हां आणि हा भाई काय ह्याला ए ए ए ए
नाही पडे.
न्यू न्यू गॉगल गॉगल भाई, फुकटचा गॉगल. तर काय विषय नाही, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तर आत्ता इथे थांबू आणि like comment Share भाई सबस्क्राईब करा फक्त, बस काय विषय नाही.
Bye bye.
चला.